सांग पहिलं नाव.
माझं नाव अन्वय पांगम आहे. मी इकडे राहतो.
तू जेवढा तुझा आता लहान किती वय आहे तुझं?
माझ्या 12.
12 वर्षापासून होळी बघतो तुझ्या मुंबईकडे.
हां.
काय काय प्रकारची होळी?
म्हणजे मी कोरोना सूर बघितला आहे, परत विजय मल्ल्या आणि रईस, परत ते देशाच्या कोट्या वगैरे अशा होळी बघितल्या.
बनवायला वगैरे तू कधी मदत केली?
खूप. हां, मी मदत करतो.
काय काय केलं?
म्हणजे मी सगळ्यांना तार वगैरे, पेपर आणि चढवताना होळी सगळं ते मदत केली.
हां,
नाही, सोड. सोड, सोड. बोल. पहिलं तुझं नाव सांग.
माझं नाव साईश प्रशांत पाटील.
ज्या प्रकारे आपण नवीन होळीची काहीतरी बनवलं आहे, त्याच्या संदर्भात काय माहिती सांगशील?
आता तुम्ही सध्या बघू शकता की पूर्ण जगात बलात्कार जास्त झाले आहेत. तर आता सध्या 4 तारखेला, 4 मार्चला झालेला अपघात आहे की झारखंडमध्ये 7 हे होते, रेपिस्ट होते. तर त्यांनी बायकर्स आलेले एक फिरायला, दोघं कपल्स होते, तर त्यांच्यावर त्यांनी बलात्कार केला. तर बायकर होती एक त्याच्यावर. तर आम्ही हा विषय मांडला आणि आपण होळी साजरा करतो की होलिका दहन का करतो, की वाईट गोष्टी हा दहन व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही वाईट गोष्टी सादर करून दहन करतो.
हे नेमकं संकल्पना सुचली कशी आणि कधी वर्षापासून आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे होळी बनवतो?
हे आम्ही गेले 50 वर्षापासून आम्ही होळी इकडे सादरतो आणि ही कल्पना आम्ही सगळ्यांनी एकसाथ विचार केला आणि ही कल्पना आता रेप वगैरे खूप झाले सध्या भारतात वगैरे, तर आम्ही म्हणून ही कल्पना आम्हाला सुचली.
या आधीचे काही होळी ते काय होते?
हा, आधी पण आम्ही बलात्कारचे आम्ही खूप विषय केले आहेत, केसेस केलेले आहेत. त्याच्या आधी गलिच्छ राजकारण आणि तो विजय माल्या, कोरोना सुरू, आता सध्या कोरोना महामारी झालेली, त्यामुळे असे विषय आम्ही महागाई वगैरे केलेले आहेत त्याच्यावर.
किती दिवस लागले असेल?
आणि याला आम्हाला 2 आठवडे लागले. आम्हाला 2 आठवडे आम्ही सगळ्या लहान पोरांना आम्ही मिळून होळी बनवली आहे.
नागरिकांना चांगला काही संदेश देऊ इच्छिता?
हो, आम्हाला संदेश देण्याला, कारण आम्ही संदेश देण्याचा खूप विचार केला, कारण होळीच्या द्वारे आम्ही लोकांना संदेश देतो की बलात्कार खूप वाढत आहेत, तर लोकांना समजलं पाहिजे की जगात काय चालू आहे. आम्ही माहिती देण्यासाठी आम्ही होळी सादर करतो.
माझं नाव हर्ष पवार आणि हे आमचे जे मंडळ आहे ते आमच्या मंडळाचं नाव लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण आलं आहे. म्हणजे आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आता साजरे केलं आहे. तर आमचं म्हणजे दरवर्षीची ही प्रथा आहे असं आणि हे 75 वर्ष आहे. तर 75 वर्ष आम्हाला झालं. तर आता हे आम्ही बलात्कारवरती केलं की बलात्कार आता नेक्स्ट टाइमपासून म्हणजे व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी आम्ही असं हे
गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आलं तेव्हा कुठली होळी बनवली?
विजय माल्या, तेव्हा विजय माल्याचं बनवलं. तेव्हा म्हणजे ते कसे चोरी करून पळून गेलेले बाहेर देशात, तसं ते केलेलं आम्ही.
सर्व छोटे मुलं, तिथे किती मुलं होती साधारण?
तर असं आम्ही असतो 30-40 मुलं असतो आम्ही सगळे बिल्डिंगमधले, काका वगैरे सगळे येतात एकत्र आम्ही. तर आम्ही असं दरवर्षी छोटी मुलं येतात आणि बनवतात.
किती अवधी, म्हणजे आपल्या सर्व बनवायला किती अवधी लागली तुम्हाला? एवढी म्हणजे किती फुटाची होळी असते? 52?
आता 52 फुटाची असते, 50 फुटाची होळी असते आमची दरवर्षी.